गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी कन्हेरी गावाने एकतेचा आदर्श घालून देत गेल्या 4 दशकांपासून एक गाव एक गणपती या स्तुत्य उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी केली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ केशोरी कन्हेरी यांच्या पुढाकारातून हा उपक्रम सलग 45 वर्ष अखंडपणे सुरू असून गावानं सामाजिक सलोखा आणि धार्मिक सौहार्द सर्वांसमोर ठेवलंय. गणेशोत्सव काळात केशोरी कन्हेरी गावात एकच सार्वजनिक गणपती बसवला जातो. यामुळे गावकऱ्यांमध्ये कोणत्याही गटबाजीशिवाय सामूहिक सहभाग, आपुलकी आणि सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण होते. धार्मिकतेसोबत सामाजिक जाणीव जपत या काळात सांस्कृतिक, शैक्षणिक आणि समाज प्रबोधन विषयक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत साऱ्यांचा सहभाग दिसून येतो. या उपक्रमामुळे उत्सव खर्चात बचत होत असून तो निधी सामाजिक कार्यासाठी वापरण्याचा मानस देखील मंडळाकडून ठेवण्यात आलाय. यामुळे एक गाव एक गणपती ही संकल्पना केवळ धार्मिक नसून सामाजिक बांधिलकी जपणारी आहे. एक गाव एक गणपती या उपक्रमामुळे गावात शांतता, सलोखा आणि सामाजिक एकोप्याचं वातावरण राहतं.
तर मी कोमल पंढरी मेश्राम, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ केशोरी कनेरीच्या वतीनं मी या मंडळाचा सदस्य आहे. या नात्याने आपल्या गावामध्ये जवळजवळ 45 वर्षापासूनचा एक गाव एक गणपती स्थापन होत असते आणि या माध्यमातून आमच्या गावामध्ये एक एकोप्याची, एकात्मतेची भावना रुजवणे हा एक आमचा यामागचा उद्देश आहे. त्यानिमित्तानं आम्ही दरवर्षी या मंडळाच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा कार्यक्रम आणि मनोरंजनात्मक तसेच समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन या आमच्या मंडळाच्या वतीने करत असतो. तसेच आमच्या मंडळाचा एक उद्देश आहे की एक गाव एक गणपती स्थापन करून आपल्या गावामध्ये एक एकोप्याची आणि एकात्मतेची भावना गावामध्ये रुजावी, हा एक आमचा दृष्टिकोन किंवा उद्देश आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.